नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नागपूर महानगरपालिकेसाठी जी विविध पदासाठी भरती आयोजित केलेली होती, यासाठी मागील महिन्यामध्ये अर्ज भरून घेतले गेलेले होते. तर यासाठीच्या ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक व प्रवेशपत्र सूचना ह्या जाहीर झालेल्या आहेत. तर नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी दिनांक 23/12/2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करून ऑनलाईन अर्ज हे मागवण्यात आलेले होते. त्या जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील पदासाठी ऑनलाईन परीक्षेची दिनांक व शिफ्ट व वेळ ही खालीलप्रमाणे असेल. तर यामध्ये एकूण 5 पदासाठीची भरती ही आयोजित केलेली होती. यासाठी वृक्ष अधिकारी या पदासाठी 20 मार्च 2025 रोजी परीक्षा आयोजित केली जाईल. त्यानंतर कनिष्ठ अभियंत्यासाठी सुद्धा 20 मार्च 2025 रोजी परीक्षा आयोजित केली जाईल. त्यानंतर पुढे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 24 मार्च ते 25 मार्च या कालावधीमध्ये परीक्षा आयोजित केली जाईल. कनिष्ठ अभियंत्यासाठी 26 मार्च ते 27 मार्च या कालावधीमध्ये परीक्षा आयोजित केली जाईल. तर नर्स परिचारिका GNM या संवर्गासाठी 27 मार्च 2025 रोजी दोन सत्रामध्ये, ज्यामध्ये शिफ्ट क्रमांक 2 आणि 3 असेल. पहिली शिफ्ट ही दुपारी 1 ते 3 असेल आणि दुसरी शिफ्ट ही सायंकाळी 5 ते 7 असेल. या दोन शिफ्टमध्ये ही परीक्षा आयोजित केली जाईल. तर सदरील परीक्षेसाठी हॉल तिकीट हे दिनांक 17 मार्च 2025पासून त्यांच्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिले जाईल. ज्याची वेबसाईट आहे www.nmcnagpur.gov.in. या वेबसाईटवर दिनांक 17/3/2025पासून सर्व पदासाठीचे हॉल तिकीट हे उपलब्ध असतील. ज्यांनी या पदासाठी अर्ज केलेला आहे त्यांनी आपल्या अभ्यासाला गती द्यावी आणि येणाऱ्या परीक्षेत यश संपादन करावं ह्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.